नमस्कार शेतकरी बांधवांनो, मंत्रिमंडळात मोठा निर्णय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून कर्जमाफी जाहीर. तब्बल 20 बँकेतील शेतकऱ्यांचं कर्ज माफ, शासन निर्णय आला. पहा आजची सर्वात मोठी व आनंदाची बातमी, पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा. शेतकरी बांधवांनो, एकूण 20 बँकेतील शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्याची घोषणा आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या मंत्रिमंडळात केलेली आहे. या 20 बँकेतील शेतकऱ्यांचं तब्बल 1.5 लाख रुपयापर्यंतचं कर्ज माफ करण्याची घोषणा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळात केलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केलेला व्हिडिओ आपण लाईव्ह पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक बघा. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहीतच आहे की देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असा शब्द दिला होता. तो शब्द अखेर आज खरा ठरताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, अर्थसंकल्पात कर्जमाफी केली जाईल असं वाटलं होतं, मात्र ती झाली नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर नाराज झाला होता. त्याचबरोबर विरोधकांनी देखील हा मुद्दा मोठ्या प्रमाणे उचलला होता. याचाच अंदाज घेऊन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अखेर मंत्रिमंडळात कर्जमाफीची घोषणा केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं आहे त्या शेतकऱ्यांनी या व्हिडिओमध्ये आम्ही कर्जमाफीसाठी पात्र ठरलेल्या बँका सांगणार आहोत. त्यामध्ये आपल्या बँकेचे नाव आहे की नाही ते लक्षपूर्वक बघा. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही म्हणाल की आम्हाला बँकेचं कर्ज माफ झाल्याचं पत्र कधी येणार, तर ती सुद्धा माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. राज्यातील जवळपास 1 कोटी 40 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या 20 बँकेतील तुम्ही जर कर्ज घेतले असेल तर तुम्हाला सरसकट कर्जमाफीचा लाभ होणार आहे. मग त्या 20 बँका कोणकोणत्या आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे ते पाहूया. तसंच यामध्ये 5 प्रकारच्या शेतकऱ्यांना वगळण्यात आल्याचं या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केलं आहे. याचे परिपत्रक देखील जाहीर झाले असून ते वगळलेले शेतकरी देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, तुम्ही जर 2020 ते 2025 या 5 वर्षामध्ये बँकेचं कर्ज घेतलेलं पाहिजे. त्यानंतर 2016, 2017, 2018 कोरोनाच्या काळामध्ये जर तुम्ही कर्ज घेतलं असेल तर तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही. काही शेतकऱ्यांनी 5 ते 10 लाख रुपयापर्यंतचं कर्ज घेतलं असेल तर यामधील सर्व कर्ज माफ होणार नाही. यात फक्त 1.5 लाख रुपयापर्यंतच कर्ज माफ केलं जाणार आहे आणि जे काही वरील कर्ज आहे ते तुम्हाला स्वतःला भरावं लागणार आहे, असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता कोणत्या 20 बँकेतील कर्ज माफ करण्यात आलेलं आहे त्या बँकेची यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिलीच बँक आहे युनियन बँक, दुसरी बँक आहे बँक ऑफ इंडिया, तिसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, चौथी बँक आहे युको बँक, पाचवी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, सहावी बँक आहे बँक ऑफ बडोदा, सातवी बँक आहे पंजाब नॅशनल बँक, आठवी बँक आहे इंडियन ओव्हरसीज बँक, नववी बँक आहे इंडियन बँक, दहावी बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, 11वी बँक आहे कॅनरा बँक, 12वी बँक आहे पंजाब अँड सिंध बँक, 13वी बँक आहे HDFC bank, 14वी बँक आहे इंडसइंड बँक, 15वी बँक आहे येस बँक, 16वी बँक आहे IDBI bank, 17वी बँक आहे फेडरल बँक, 18वी बँक आहे ICICI bank, 19वी बँक आहे ॲक्सिस बँक आणि 20वी बँक आहे कोटक महिंद्रा बँक. या बँकेतील तुम्ही जर कर्ज घेतला असेल तर तुमचं 1.5 लाखापर्यंतचं कर्ज माफ होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.